त्या पाटलाला ज्या भाषेत कळतंय ना ती भाषा माझ्याकडे. आता एक सांगायचं म्हणजे देणारानं दिलं, पण देणारानं असं दिलं कळायलाच मार्ग नाही काय दिले आणि काय नाही. हमें तो अपनों ने लूटा, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, लेकिन हमारी किश्ती जहां डूबी वहां पानी कम था. हे आपले हाके सर त्याच्या ढुंगणावर लाथा घालून त्याला बाहेर पाठवतात. हॅलो हॅलो. त्या आता पाटलाचं कसं झालंय, आता मी पाटील नाव घ्यालो म्हणजे समजून घ्या, या महाराष्ट्रात पाटील बियाला सुद्धा उरला नाही. खर तर खर तर कोणीतरी म्हणलं होतं हे ओबीसी अठरा पगड हे काय एक होत नाहीत, तोपर्यंत आपण आपलं आरक्षण घ्यायचं. त्याचं ठरलं होतं, त्याने त्याच्या पद्धतीने केलं, त्याला देणारानं दिलं, पण देणारानं असं दिलं कळायलाच मार्ग नाही काय दिले आणि काय नाही. आता कसं झालंय, मौल अवघड झालंय. इथं महाराज आहेत, आता त्या महाराजासमोर मला असं काही बोलताय नाही, इथं माझ्या माया बहिणी त्यांच्यासमोर बी काही बोलताय नाही, पण खरं सांगतो त्या पाटलाला ज्या भाषेत कळतंय ना ती भाषा माझ्याकडे. आता एक सांगायचं म्हणजे एक सांगतो, जे का रंजले गांजले तया मने जेव्हा आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. असं कार्य असं कार्य हे लक्ष्मण हाके सरांचं आहे. आणि अशा माणसावर जर तुम्ही चिखलफेक करणार असाल तर आम्ही काय कयाला संघ आलात? अरे जोपर्यंत माझ्यासारखे आणि ओबीसी समाज आहे ना तोपर्यंत तुम्ही आमच्या सराला धक्का सुद्धा लावू शकत नाही, कारण आमचे बी हात काय गेले नाहीत. मी नेहमी मी नेहमी सांगत असतो ओबीसी समाजाला मला एक सांगायचंय, तुम्ही इथं अठरा पगड जातीचे असताल, पण घराच्या बाहेर येताना तुम्ही एक ओबीसी म्हणून घराच्या बाहेर आलं पाहिजे, तर आणि तरच हरामखोर भेटाल, नसता हे असे हे नाही. त्याला आजपर्यंत हरामाचाच खाल्याला खायची सवय, त्याच्यामुळं मला त्याला एक सांगायचंय, जंगला जंगलात राहून वाघाशी आणि या महाराष्ट्रात राहून ओबीसी कधीच नाद करायचा नाही. खरं सांगतो सर. त्या आता पाटलाचं कसं झालंय, आता मी पाटील नाव घ्यालो म्हणजे समजून घ्या, या महाराष्ट्रात पाटील बियाला सुद्धा उरला नाही. जे पहिला पाटील होता त्याला मला सांगायचंय सर, आता सीधा सगळ्या समाजाला सांगतो, त्या पाटलाची हालत कशी होणार आहे माहिती आहे का? तुम्ही दिलवाले पिक्चर बघितलं का? दिलवाले ते जाता जाता एकच डायलॉग म्हणेल माहितीये का, हमें तो अपनों ने लूटा, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, लेकिन हमारी किश्ती जहां डूबी वहां पानी कम था. असं नाटक केलं फडणवीस साहेबांनी तुमचं की जाता तुम्हाला कळायला मार्ग नाही नेमकं हातात काय दिलंय ते. त्याच्यामुळं इथल्या तमाम माझ्या ओबीसी समाज बांधवांना सांगायचंय की आता जसे एक झालेत ना तसे शेवटपर्यंत एक व्हा. हे आपले हाके सर त्याच्या ढुंगणावर लाथा घालून त्याला बाहेर पाठवतात.
हॅलो हॅलो
अरे इथं महाराष्ट्राला सुद्धा झुकावं लागतंय, कारण हे हे सरकार जे आलं ना हे तुमच्या आमच्या मतावर आले. त्याच्यामुळे जाता जाता एकच सांगतो, आपल्या सराला एक तर पडू देऊ नका. जाता एकच सांगतो, एकच पर्व लक्ष्मण हाके सर तुम आगे बढ़ो, अमर रहे अमर रहे.
हॅलो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या वडवणी गावचे आपले ओबीसीचे ठाण्यावर तसेच आपले धनगर समाजाचे.
हाकेंनी लावलाय तडाखा. आमची लढाई ओबीसींचीच अस्तित्व टिकवण्यासाठी, ओबीसींच्या महामेळाव्यासाठी मी येत आहे. विक्रमी संख्येने उपस्थित रहा. लक्ष्मण हाके हे बीड जिल्हा तसेच मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, वाड्यांमध्ये, वस्त्यांमध्ये आता हजारोंच्या संख्येने ओबीसी बांधवांना एकत्र करत येतात. पंधरा सप्टेंबर रोजी पाटकुळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सायंकाळी सहा वाजता लक्ष्मण हाके मेळाव्यासाठी येतात. सतरा सप्टेंबर कळमनुरी, जिल्हा हिंगोली या ठिकाणी दुपारी बारा वाजता प्राध्यापक हाके ओबीसींच्या मेळाव्यासाठी येतात. अठरा सप्टेंबर मंजरात, तालुका माजलगाव दुपारी बारा वाजता ओबीसींच्या मेळाव्यासाठी लक्ष्मण हाकेजी उपस्थित राहणार आहेत. एकोणावीस सप्टेंबर केज, जिल्हा बीड दुपारी बारा वाजता लक्ष्मण हाके महामेळाव्यासाठी येतात. वीस सप्टेंबर शिरसाळा, तालुका परळी सकाळी अकरा वाजता लक्ष्मण हाके हे ओबीसींच्या महामेळाव्यासाठी येतात. एकवीस सप्टेंबर अंबेजोगाई, जिल्हा बीड सायंकाळी सहा वाजता लक्ष्मण हाके ओबीसींच्या मेळाव्यासाठी येतात. बावीस सप्टेंबर धारूर, जिल्हा बीड सायंकाळी सहा वाजता लक्ष्मण हाके आणि ओबीसींचा अथांग जनसमुदाय ओबीसींच्या महामेळाव्यासाठी येतोय. विक्रमी संख्येने उपस्थित राहा, मी येतोय, तुम्ही पण या, असं म्हणत लक्ष्मण हाके यांच्या पेजवरनं हा फोटो व्हायरल झालेला आहे.
हाकेंनी लावलाय तडाखा. आमची लढाई ओबीसींचीच अस्तित्व टिकवण्यासाठी, ओबीसींच्या महामेळाव्यासाठी मी येत आहे. विक्रमी संख्येने उपस्थित रहा. लक्ष्मण हाके हे बीड जिल्हा तसेच मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, वाड्यांमध्ये, वस्त्यांमध्ये आता हजारोंच्या संख्येने ओबीसी बांधवांना एकत्र करत येतात. पंधरा सप्टेंबर रोजी पाटकुळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सायंकाळी सहा वाजता लक्ष्मण हाके मेळाव्यासाठी येतात. सतरा सप्टेंबर कळमनुरी, जिल्हा हिंगोली या ठिकाणी दुपारी बारा वाजता प्राध्यापक हाके ओबीसींच्या मेळाव्यासाठी येतात. अठरा सप्टेंबर मंजरात, तालुका माजलगाव दुपारी बारा वाजता ओबीसींच्या मेळाव्यासाठी लक्ष्मण हाकेजी उपस्थित राहणार आहे. एकोणावीस सप्टेंबर केज, जिल्हा बीड दुपारी बारा वाजता लक्ष्मण हाके महामेळाव्यासाठी येतात. वीस सप्टेंबर शिरसाळा, तालुका परळी सकाळी अकरा वाजता लक्ष्मण हाके हे ओबीसींच्या महामेळाव्यासाठी येतात. एकवीस सप्टेंबर अंबेजोगाई, जिल्हा बीड सायंकाळी सहा वाजता लक्ष्मण हाके ओबीसींच्या मेळाव्यासाठी येतात. बावीस सप्टेंबर धारूर, जिल्हा बीड सायंकाळी सहा वाजता लक्ष्मण हाके आणि ओबीसींचा अथांग जनसमुदाय ओबीसींच्या महामेळाव्यासाठी येतोय. विक्रमी संख्येने उपस्थित रहा, मी येतोय, तुम्ही पण या, असं म्हणत लक्ष्मण हाके यांच्या पेजवरनं हा फोटो व्हायरल झालेला आहे.